I News.
येत्या 15 दिवसात राज्य शिखर बँकेने वसंतदादा सहकारी साखर कारखाना चालू करण्यासंदर्भात निर्णय घ्यावा, अन्यथा बँकेच्या नाशिक कार्यालयासमोर बिऱ्हाड आंदोलन करण्याचा प्रशासनाला इशारा देत कामगारांनी आमरण उपोषण मागे घेतले. वसंतदादा सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी दिनांक 25 रोजी देवळा येथे कारखान्यातील आजी माजी कामगार, महिला व सभासदांनी आमरण उपोषण केले. मागील आठवड्यापूर्वी काही मोजक्या कामगारांनी देवळा येथे शिवस्मारकाजवळील पायऱ्यांवर मुंडन करून धरणे आंदोलन केले होते. त्या दिवशी दुर्लक्ष करत लोकप्रतिनिधींनी याकडे पाठ फिरवल्याने संतप्त शेकडो कामगार, महिला व परिसरातील सभासदांनी आपल्या मागण्यांसाठी आमरण उपोषणाचे हत्यार उपसले. उपोषणस्थळी माजी आमदार संजय चव्हाण, देवळा बाजार समितीचे सभापती योगेश आहेर, संचालक भाऊसाहेब पगार, माजी सभापती विलास देवरे, प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर, काँग्रेसचे कळवण तालुका अध्यक्ष प्रभाकर पाटील, भाई दादाजी पाटील, व्यंगचित्रकार किरण मोरे, शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष केशव सूर्यवंशी, भास्कर बागुल, माणिक निकम, युनियनचे अध्यक्ष विलास सोनवणे, उपाध्यक्ष दीपक पवार, जगदीश पवार, भाऊसाहेब मोरे आदींनी भेट पाठिंबा दर्शविला. वसाकाची 500 कोटींची मालमत्ता कर्जाभावी धूळ खात पडली असून सभासद व कामगारांचे थकीत वेतन रखडले आहे. गेल्या 21 महिन्यांपासून बंद असलेल्या कारखान्यामुळे कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. हा कारखाना पुन्हा सुरळीत चालू व्हावा व थकीत वेतन मिळावे या मागणीसाठी बुधवार दिनांक 25 रोजी देवळा येथे शशिकांत पवार, कामगार संघटनेचे माजी कार्याध्यक्ष कुबेर जाधव, जमीनधारक शेतकरी नानाजी पवार, दोधा पवार, अण्णा गुंजाळ, मुन्ना शिंदे, सुनील अहिरे, संजय देशमुख, संजय जगताप, विनायक जाधव, गणू शिंदे, बापू देशमुख, सुभाष निकम आदी सभासद व कामगार तसेच महिला उपोषणास बसले होते. यावेळी सभापती योगेश आहेर, प्रहारचे गणेश निंबाळकर यांनी आपले विचार मांडले. सायंकाळी 5 वाजता सर्व कामगारांनी एकजूट दाखवत शिखर बँकेने येत्या 15 दिवसात कारखाना सुरू करण्यासंदर्भात योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा कामगार बँकेच्या कार्यालयावर बिऱ्हाड मोर्चा काढतील व याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील असा पावित्रा घेत तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांना निवेदन सादर करून उपोषण मागे घेण्यात आले. उपोषणस्थळी मोठ्या संख्येने कामगार व सभासद उपस्थित होते. आय न्यूजसाठी सोमनाथ जगताप, देवळा.
I News.